सामन्याला सुरुवात होते. सामना सुरू झालेला आहे. दुसरा डाव सुरू आहे. दुसरा डाव या ठिकाणी सुरू झाल्यानंतर मात्र कुळवंडी केंद्र अजून तरी आघाडीवर दिसतोय. छान असं त्या ठिकाणी प्रदर्शन करताना कबड्डीच्या मैदानावरती कुळवंडी केंद्राकडून सुरेख असं आयोजन नियोजन, सुरेख असं आयोजन नियोजन असताना या ठिकाणी कबड्डीचा मुलींचा हा शेवटचा सामना रंगतोय, कारण खो खोच्या मैदानावरती सर्वप्रथम मुलं आणि मुलींमध्ये कुळवंडी केंद्र विजयी झालेला आहे आणि या अगोदर मुलांच्या सामन्यामध्ये कबड्डीच्या सामन्यामध्ये नाचलोंडी संघ विजयी झालेला आहे. आता मात्र मुलींच्या सामन्यामध्ये कुठला संघ विजयी होतो थोड्याच वेळात चित्र स्पष्ट होईल. 2 मिनिटांचा खेळ झालेला आहे आणि 2 मिनिटांचा खेळ समाप्त झाल्याअखेरीस दुसऱ्या डावाच्या 2 मिनिटांच्या खेळाअखेरीस या ठिकाणी कुळवंडी संघ 23 गुणांवर आहे आणि नाचलोंडी संघ 6 गुणांवर आहे. अजूनपर्यंत तरी निश्चितच जवळपास 17 ते 18 गुणांची या ठिकाणी आघाडी कुळवंडी केंद्राकडे आहे. बघूया ही आघाडी जवळपास आणतात की जास्त गुणांनी या ठिकाणी विजय होतो.
खूपच सुंदर अशा प्रकारची स्पर्धा या ठिकाणी. बघू कोणता संघ किती किल्ले करतोय आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी खेळाच्या या ठिकाणी सर्वत्र आनंद पसरलेला आहे, कारण अशा प्रकारच्या
ते भांडण करे.
कबड्डीच्या मैदानावरती मुलींचा हा सामना रंगतोय. बघूया कुठला संघ विजय होतो आणि विजयी झाल्यानंतर तालुक्याचं आपल्या बेटाचं प्रतिनिधित्व करतोय.
एक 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 हम देत राहा, एवढा नाही ना, एकच.
दोन्ही बाजूने प्रेक्षकांची तुफान अशी गर्दी आणि या तुफान अशा गर्दीत या ठिकाणी हा कबड्डीचा सामना रंगतोय. या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न, परंतु सुरेख असा टच करून या ठिकाणी रेडर सेफमध्ये कुळवंडीचा रेडर सेफमध्ये आपल्या मैदानात येतो आणि एक गुण मिळवण्यात यशस्वी होतो. हॅलो हॅलो या ठिकाणी हॅलो हॅलो
खूपच सुंदर अशा स्पर्धा बघूया या ठिकाणी. टॅकल केलेला आहे या ठिकाणी कुळवंडी संघाने, या ठिकाणी बाद केलेला आहे. बघूया पुन्हा एकदा.
खूपच प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट आणि सरावाने या ठिकाणी आपण यशस्वी होतो. बघूया संघ प्रॅक्टिस करून सराव करून या ठिकाणी आपलं वर्चस्व संपादित करतो. छान असे सामने रंगताना या ठिकाणी दिसतात. मैदानावरती कबड्डीचा हा सामना, मुलींचा सामना या ठिकाणी सुरेख अशी पकड करून, देखणी अशी पकड करून पुन्हा एकदा एक गुण मिळवण्यात यशस्वी होतो कुळवंडी संघ आणि या एक गुणांच्या मदतीने धावची संख्या होते ती
संपूर्ण सामन्यामध्ये जर एका व्यक्तीची कौतुक करावं तेवढं कमी आहे. वैभव कर्डक सर खरंच एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा सगळ्यांना गोळ्या या ठिकाणी वाढण्याचं काम ते करत आहेत. खरंच कारण अतिशय आराध्य शिक्षक म्हणून
निश्चितच सर, कारण ते गेल्या 2 दिवसापासून डे नाईट या ठिकाणी येऊन आणि सर्व स्पर्धा, सर्व कार्यक्रमाचे या ठिकाणी नियोजन करताना या शाळेचे मुख्याध्यापक माननीय चव्हाण सर असतील, कर्डक सर असतील, त्यांचे सर्व स्वयंशिक्षक असतील, यांनी अगदी खाटीक सर, करवारे सर असतील, सर्व सहकारी शिक्षकांनी तसेच ग्रामस्थ मंडळींनी, या गावातील सर्व मान्यवरांनी सुरेख असं आयोजन नियोजन करून छान असं या ठिकाणी मैदान आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे.
नाही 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 नाही.
बघूया, शेवटचे काही 1.5 मिनिट बाकी राहिले. 1.5 मिनिट बाकी राहिल्यानंतर बघूया कुठला संघ या ठिकाणी जास्तीत जास्त गुण मिळवण्यात यशस्वी होतो.
खरंच सर बरोबर आहे. आणि या ठिकाणी बघूया काय होत आहे, काय झालंय आता बघूया अंपायर काय सांगतात.
बघूया, पंचांकडे सर्व सगळ्यांच्या जात आहे. पंच काय करतात आणि पंच रेडरला मात्र.